हॅलो व्ह्युअर्स, मी युग तुमचं Awesome युगच्या एका नवीन करकरीत अशा एपिसोडमध्ये स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये सातमाळा डोंगर रांगेतील अजून एका अपरिचित अशा किल्ल्याकडे आपण जातोय.
आता सातमाळा डोंगर रांगेतील किल्ला क्रमांक तिसरा आपण करतोय. आधी आपण अहिवंत किल्ला, जो की सातमाळातील अठरा किल्ल्यांपैकी सर्वात महत्त्वाचा किल्ला होता, सर्वात मोठा किल्ला होता. त्यानंतर याआधी आपण सकाळी अचला किल्ला करून आलो आहे. जर तुम्ही हे भाग बघितले नसतील तर वर दिलेल्या लिंकवर क्लिक करा. आता आपण करतोय mohandari हा किल्ला. आपण आहोत पायथ्याच्या गावाला. या गावाचं नावसुद्धा mohandari आहे आणि इथे एक अधिकृत छोटासा असा गाईड आपल्याला भेटला आहे, ज्याचं नाव आहे निलेश गावित. मूर्ती लहान कीर्तिमान अशी गत आहे. आणि आणि आता आपण त्याच्यासोबत परत एकदा आपल्या आजच्या या मोहिमेला सुरुवात करतोय.
सप्तशृंगी गडापासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला त्यावरील खिडकीसारख्या दिसणाऱ्या नेढ्यामुळे आपलं चटकन लक्ष वेधून घेतो. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी नेढं हा शब्द पहिल्यांदाच ऐकला असेल. तर नेढं म्हणजे काय? नेढं म्हणजे लावारसापासून सह्याद्रीची निर्मिती होताना काही ठिसूळ भागही निर्माण झाले. वाऱ्या आणि पावसामुळे अशा भागांची झीज होऊन कातळकड्याला आरपार असं भोग पडतं, त्यालाच नेढं असं म्हटलं जातं. दगडांच्या मधला ठिसूळ भाग ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात तेवढ्या मोठ्या आकाराचं नेढं तयार होतं. अतिशय सुंदर असा असलेला हा नेढा याची उत्पत्ती कशी झाली असावी या संदर्भात खूप साऱ्या दंतकथा उपलब्ध आहेत.
सो आपण आत्ता या नेड्याजवळ आहोत. तर या नेड्याला म्हणजे मोहनदरीची ओळख असे म्हटले जाते. लांबूनच आपल्याला हा नेडा आकर्षित करतो. या किल्ल्यावर हा नेडा आहे आणि वर गेल्यानंतर त्या साईडला एक तटबंदी आहे. या व्यतिरिक्त काही अवशेष mohandari किल्ल्यावर नाही आहे. पण हा जो नेडा आहे हा नक्कीच बघण्यासारखा आहे. आपण आता तो बघूया मुळात. आणि या नेड्यासंबंधित एक आख्यायिकासुद्धा आहे की समोर वणीचा डोंगर आहे, तिथे आई सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे, जे की महाराष्ट्रातलं अर्धशक्तिपीठ, महत्त्वाचं शक्तिपीठ मानलं जातं. आणि तिथूनच महिषासुराचा वध करण्यासाठी आईने धाव घेतली. त्यावेळेस धाव घेतल्याच्या वेळेला या डोंगराला लात मारल्यामुळे हा नेढा तयार झाला, अशी आख्यायिका आहे.
मोहनदरचं हे नेढं चढण्याकरता आधी प्रस्तरारोहणाचं तंत्र आणि साहित्य असावं लागायचं. आता मात्र येथे एक शिडी बसवलेली आहे. हे नेढं प्रत्यक्षात खूप सुंदर आहे.
हा प्रस्तर चढण्यासाठी नैसर्गिक खाचा देखील आहेत. या नेढ्यात चढण्याचा थरार, तिथला घोंघावणारा वारा आणि या नेढ्यामध्ये बसून मिळणारा कित्येक मैलांचा असा थ्री सिक्स्टी अँगलचा व्ह्यू याची बातच काही और आहे. या नेढ्यामधून दक्षिणेला सप्तशृंगी, मार्कंड्या, रावळ्या जावळ्या, धोडप ही रांग बघायला मिळते. पश्चिमेला अहिवंतगड, पूर्वेला कन्हेरा, उत्तरेला अभोणे हे गाव व बाजूचं चनकापूर धरण बघायला मिळतं.
आपण आता आहोत या नेढ्यामध्ये. या नेढ्याला मोहनदरीची ओळख म्हणतात आणि त्यामुळेच आपण या नेढ्याकडे आलोय. तर मोहनदरी किल्ल्याचा खूप मोठा आणि महत्त्वाचा भाग हा नेढा मानला जातो. खूप मोठा आहे. प्रत्यक्षात जाऊन बघावं नेमकं काय आहे ते, अशी इच्छा होती आणि आज ती इच्छा पूर्ण झाली असं आपण म्हणू शकतो. Thank you Nilesh. Thank you. <laughs> तर आता आपण नेढा बघितला आहे आणि त्यानंतर या डोंगराच्या कडेला एक छोटीशी तटबंदी आहे. या व्यतिरिक्त या डोंगरावरती, या किल्ल्यावरती काहीही एक अवशेष नाही आहे.
खाजगी वाहनाने अहिवंत, अचला आणि mohandar हे तीन किल्ले दोन दिवसात करता येतात. mohandari गावाजवळील आश्रमशाळेच्या वरांड्यात राहण्याची सोय होऊ शकते. जेवणाची सोय पाच किलोमीटर अंतरावर नांदोरीमध्ये होऊन जाते. mohandari गावातून साधारणतः एक ते दीड तासामध्ये तुम्ही या नेढ्यापर्यंत पोहोचतात. जाण्यासाठी उत्तम कालावधी नोव्हेंबर ते मार्च. तर मित्रांनो, यासारख्या अनेक गड किल्ल्यांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहे. नक्की आपली एकदा प्लेलिस्ट चेक करा. धन्यवाद.
You're a superhero.